नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी करवंद, कोकम, आळू असं आणायला गेले होते, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज पाऊस येणार होता, तरी पण मी विचार केला की आपण जाऊया. खूप दिवस व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पण नाही टाकलेला, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवण्याची इच्छा होती मनाशिवाय मुलांनाही बरं वाटेल म्हणून. आणि माझी परीक्षा झाल्यानंतर मी पूर्ण अशी हे झालेले, म्हणजे बोर झालेले रोज जाऊन येऊन असं करताना. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो कोकम करवंद आणण्यासाठी, तर आम्हाला मिळाली खूप सारी करवंद आणि कोकमसुद्धा मिळाले तीन चार. तर अशा पद्धतीनं नंतर आम्ही आमच्या रोडवरतीच कोकम करवंद घेऊन निघालो, खाली आलो. खूप छान अशी टेस्ट होती, खूप छान. आणि रानामध्ये गेल्यामुळे खूप चांगलं फील झालं. आणि तुम्हाला जर पाहिजे असतील तरी तुम्ही आमच्या इकडे तुम्ही येऊ शकता. कमेंटमध्ये सांगा मला कोणाला आवडतात करवंद आणि कोकमं. आळू काही मिळाली नाही आम्हाला. आणि मुलं जाम खुश होती, मलाही खूप छान वाटलं. आणि अशा पद्धतीनं आम्ही आजचा दिवस भरपूर एन्जॉय केला. तर लाईक्स, आपला जो चॅनल आहे त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी प्रत्येकाला तुम्हाला रिक्वेस्ट आहे, असेच व्हिडिओ बघण्यासाठी कृपया सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद, सर्वांचे मी आभारी आहे.